श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं, स्वामी सेवेत जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर या नवीन वर्षाची प्रत्येक काही ना काही संकल्प केला असेल, कोणी सेवेचा केला असेल तर कोणी आयुष्यात चांगल्या गोष्टी व्हाव्या याचा केला असेल, तर सगळ्यांच्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण हो. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तर आपण उद्या पहिला गुरुवार आहे, सेवेला आरंभ करूया तर हरकत नाही. तर दोन हजार पंचवीसमध्ये तर महिलांनी गुरुवार आपला बघा, गुरुवारी आपल्या बघा घरात काही बदल केला तर, काही सेवा केला तर, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते, नक्कीच ह्या दोन हजार पंचवीसमध्ये स्वामीमय जाणार आहे. खरं तर महाराजांची सेवा करायला कुठला वार पाळायचा नाही, कुठला दिवस पाळायचा नाही. महाराजांची सेवा तुम्ही कधीही कुठे केव्हाही करू शकता, कुठलेच बंधन नाहीत. पण काय होतं ना, आपण बघा संसारी आहोत, खूप अडचणी असतात, खूप बंधनं असतात. त्या अडचणीला आपल्याला सोबत घेऊन अध्यात्मक करायचा असतो आणि परमात्मा साधायचा असतो. जर गुरुवारी न चुकता तर महिलांना मासिक धर्म असेल तर या गोष्टी करता येणार नाहीत. कधी विटाळ येतो, कधी तुम्हाला गावी जावं लागेल, असं या गोष्टी तर आपल्याला या गोष्टी करता येत नाहीत. तर बघा प्रत्येक गुरुवारी न चुकता आपल्याला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, आवर्जून करा. या गोष्टी करून या गोष्टी करून तुम्हाला खूप पैसे मिळणार आहे का, तर हे मी बघा असं मी अजिबात म्हणणार नाही. पण एक शिस्त, हे एक वळण तुम्ही स्वतःला आणि घराला लावा तर एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. घरातले कटकट बाधा ती कमी होते आणि घरातले वातावरण आनंदमय राहतं. आणि जर गुरुवारी बघा मुख्य दरवाजाला स्वच्छ करून उंबराला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन करताना तर आपल्याला बघा हळद घ्यायची आहे, गोमूत्र घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, ते मिश्रित करून बघा आपल्याला ते सारवायचं आहे. अगदी तुमच्या उंबरा जर लाकडाचा असला तरी चालेल किंवा बघा मार्बलचा. खरं तर मार्बलचा उंबरा नसावा. तुम्ही भाड्याच्या घरात असाल तर तुम्ही बघा हळदीचं लेपन करू शकता. शेवटी आपण किती श्रद्धेने करत असतो ते महत्त्वाचं असतं. भाड्याच्या घरात जे काही बघा मार्बलचा दिला आहे तर ते आपण काही आपण बदलू शकत नाही. जे कुठला आपल्याकडे आहे त्याच्यावर तुम्ही हळदीचं लेपन करू शकता, हरकत नाही. स्वतःचं घर असेल तर उंबरा असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघा लाकडाचा असावा, सागाचा घ्या किंवा खैराचा घ्या. असं म्हटलं जातं की गुरुवारी फरशी पुसू नये, गुरुवारी फरशी पुसू नये, बरोबर आहे ना. कोणी गुरुवारची बघा मांडणी करणार असेल, गुरुवारी जिथे तुम्ही मांडणी करणार आहे तिथली जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीला बघा गुरुवारचं कच्चं दूध अर्पण करावं. असं म्हटलं जातं की कच्चं दूध याचा अर्थ काय, तर बघा न तापवलेलं अगदी एक चम्मच जरी तुम्ही तुळशीला दूध अर्पण करावं. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीला दिवा लावायचा असतो. काही बघा काही महिला.
ते सुद्धा शक्य होत नाही. गुरुवारी तुळशीची पूजा करणं, दूध अर्पण करणं, पण हो पण बघा कधी जर गुरुवारी एकादशी आली तर तुम्ही तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं नाही, एवढं लक्षात घ्या. एकादशीला तुळशीचा पण निर्जरी उपवास असतो असं म्हटलं गेलं आहे. तर आपण बघा सेवेकडे बघूया. जर गुरुवारी तुम्ही मठात, केंद्रात किंवा केंद्रात जाणार असो किंवा मंदिरात जाणार असो किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाणार असो तर एकदा तरी जा, आरतीला जा. केंद्रात एकशे आठ आरती केल्या जातात ना, त्याचे इतके सुंदर अनुभव येतो. मी सांगण्यापेक्षा त्या गोष्टी तुम्ही केल्या तर अतिशय उत्तम आहेत. आपण धार्मिक आहोत पण आपण संसारिक पण आहोत. या सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही तर अशा वेळेस तर बघा जर गुरुवारी महाराजांकडे जायचं आहे, मागायचं नाही तर जर वेळी बघा आपण सेवेद्वारे आपण मागत असतो, एक दिवस कृतज्ञ व्यक्त करण्याचा असतो, तर गुरूंचा दिवस असतो, गुरूंशिवाय आयुष्य नाही आपलं. तर गुरुवारी गुरुवारच्या दिवशी केंद्रात, मठात, मंदिरात, ताई केंद्र नाही आमच्याकडे, तर तुम्हाला बघा समोर आपल्या घरात फोटो किंवा तिथे बसून तुम्हाला शांततेत आणि जे काही घडलं आहे चांगलं त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला कृतज्ञ व्यक्त करण्याचा तो दिवस असतो. तर बघा ज्यांचं गुरुबळ खराब असताना गुरूंची जास्त सेवा करायची असते. गुरुचरित्र पारायण ज्या घरात होतं ना तर कुठलेही गुरु असो तर कुठलीही बाधा असो तर ते आपल्यापर्यंत येत नाही. आपण गुरुवारी चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय आवर्जून वाचावा. मला वाचता येत नाही तर ऐकू शकता, तर ऐकून तुमचं बघा पाठ होईल. ज्यांना वाचता येतं त्यांनी सकाळी लवकर उठून सकाळी बघा करून देवासमोर बसून एक शिस्त लावायलाच पाहिजे, ती आपणच लावली पाहिजे. जमत नाही, होत नाही हे कारण हे झालं न सेवा करण्याचं. करता आणि करिता महाराज आहेत. एक पाऊल तुम्हाला टाकावंच लागेल, पण महाराज करून घेत नाहीत असं नाही म्हणू शकत. तर महाराज सगळ्यांचं सगळं करून घेतात, पण एक पाऊल तुम्हाला टाकावंच लागेल, हे महत्त्वाचं आहे. जर गुरुवारी पंधरा मिनटं लवकर उठून चौदावा अध्याय, अठरावा अध्याय जो तुम्हाला जमेल, जिथे तुम्हाला बघा जिथे आम्ही कामाला जातो त्या ठिकाणी वाचू शकता का, तर हो तुम्ही तिथे वाचू शकता. पण बघा गुरुवार आहे, देवासमोर बसून सेवा केली तर काय वाईट आहे. तुम्ही प्रवास करत आहात, स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता, तारक मंत्र अखंड नामस्मरण करू शकता, हरकत नाही. पण महाराजांच्या समोर बसून चौदावा अध्याय वाचावा, अठरावा अध्याय वाचावा. तर मला तर वाटतं नव्याण्णव टक्के महिला ते अध्याय कसा वाचावा, तर गुरुवार आहे ना, तर तुम्ही सुरुवात तर करा. गुरुवारी असंही बघा मांसाहार केला जात नाही, तर अठरावा अध्याय चौदावा अध्याय तुम्ही आवर्जून पठण करू शकता. तर बघा बारावा गुरु चालू असेल किंवा अठरावा गुरु चालू असेल तर त्यावेळेस गुरूंची सेवा केली जाते, करायला सांगतात, तेव्हा तुम्ही बघा दत्त बावरीचं पठण करू शकता. आयुष्यात सगळं चांगलं घडेल. या सगळ्या सगळं वाचत बसायचं का? तर एक एखादा जर तुम्ही अध्याय वाचला तर बाकीचे तुम्ही बघा श्रवण केले तरी हरकत नाही. पण बघा टाईम असेल तर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय ज्या पद्धतीने बघा आपण गुरुचरित्राचं पारायण चारपर्यंत करायचं असतं तर त्याच पद्धतीने तुम्ही संध्याकाळी पण तुम्ही बघा अठरावा अध्याय चौदावा अध्याय पठण करू शकता. सात आठ नऊपर्यंत तुम्ही वाचू शकता तरी हरकत नाही. ज्यांना सकाळी वाचायचं असेल तर त्यांनी तुम्ही सकाळी वाचू शकता. जर गुरुवारी दान महाराजांना किंवा गरिबांना दान सत्कर्म करा. मठात केंद्रात जाताना केळी दान करू शकता. एखाद्या गोरगरिबांना केळी दान करू शकता. पिवळ्या कलरची मिठाई तुम्ही दान करू शकता. तर बघा जर गुरुवारी केळीच्या झाडाखाली आपल्याला आपल्याला असं म्हटलं जातं की बघा जर गुरुवारी केळीच्या झाडाखाली पूजा केली तर साक्षात भगवान विष्णूंची सेवा होते, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे. तर औदुंबर प्रदक्षिणा करू शकता. तर बघा केंद्रात गेल्यावर दररोज औदुंबर प्रदक्षिणा केला तरी खूप महत्त्वाचा आहे. तर नाही शक्य होत तर बघा गुरुवारी औदुंबर प्र प्रदक्षिणा तुम्ही करू शकता. आणि बघा प्रदक्षिणा मारताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे तुम्ही नामस्मरण करू शकता. केळीच्या बघा केळीच्या झाडाची पूजा करताना संध्याकाळी केली तरी हरकत नाही. किंवा बघा औदुंबर प्रदक्षिणा तुम्ही जेव्हा जमेल तेव्हा सकाळी संध्याकाळी किंवा जेव्हा तुम्हाला केंद्रात जाणं शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. अगदी तुम्ही बघा तेलाचा दिवा लावला तर वात दक्षिणेकडे करू नका. तर बघा विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरी आयुष्यात चांगलं सकारात्मकता बघा बदल तुम्हाला मिळणार आहे. हे बदल आयुष्यात खूप सुख घेऊन येतं, तर खूप शांतता घेऊन येतं. संध्याकाळ झोप चांगली लागते, दत्तकृपा होते, स्वामीकृपा होते. येणारा पहिला गुरुवार आहे तर तुम्ही संकल्प करा. मेन म्हणजे बघा दररोज एक माळी तुम्हाला दररोज एक माळ केली तर बघा गुरुवारी अकरा माळी जरी श्री स्वामी समर्थ करा. आयुष्यात दुसरं काही करू नका. महाराजांची नित्यसेवा सुरुवात करू शकता. नाही शक्य होत सेवा तर बघा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पूर्ण गुरुवारी मध्ये बघा एका बैठकीत पारायण करायचं असतं. तर लहान बाळ आहेत, काही अडचणी असतील तर तुम्ही बघा दिवसभरात थोडं थोडं म्हणजे तुम्ही थोडं थोडं सेवा करू शकता. फक्त आपल्याला बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही, तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. या गोष्टी महिला नवीन वर्षाच्या या गोष्टी महिला नवीन वर्षात करू शकता. जर गुरुवारी कोणीही महाराजांची सेवा करू शकतं तर बघा स्त्री पुरुष कोणीही करू शकतो, पण स्त्रियांनी जर गुरुवारची सेवा केली तर त्याचं फळ चांगलंच मिळत आहे. घरात पण सुख शांती समृद्धी नांदत आहे. तर तेच महिलांना पाहिजे असतं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.